दादा, आपल्या या Bhadgaon मधलं म- खंडेराव मंदिराचं प्राचीन महात्म्य काय?
हे Bhadgaon शहरात प्राचीन काली मंदिर आहे. हे कमीत कमी दीडशे वर्षापूर्वीचं मंदिर आहे. खंडेराव महाराजांनी आपलं चंदनपुरी होऊन Bhadgaonला एक दिवस मुक्काम केला होता, असं ही या मंदिराची ख्यात आहे.
म्हणजे चंदनपुरीहून
Bhadgaonला देव एक दिवस इथे मुक्कामाला थांबले आणि इथून लग्न करून आले आणि इथे Bhadgaon शहरात या मंदिरात या जागेवर देव एक दिवस मुक्कामाला राहिले, एक रात्रभर राहिले.
लग्न करून आले होते एक रात्रभर थांबले आणि मग नंतर काय झालं?
नंतर इथून ते काकणबर्डीला गेले आणि तिथे देवाने काकण सोडला अशी ख्यात आहे.
म्हणजे इथे खंडेराव महाराज चंदनपूर लग्न करून आले आणि इथे रात्रभर मुक्काम राहून दुसऱ्या दिवशी सकाळी इथे काकणबर्डी येथे जाऊन त्यांनी काकण सोडलेलं.
हो, मुक्कामाला राहिले, काकणबर्डी काकण सोडलं.
भाऊ, मला सांगा, मग आपण इतकं जर प्राचीन म- मंदिर आहे तर इथे आपण याचे काही कार्यक्रम राबवता का? तसं काही नियोजन केलं जातं का?
हो, आमचं नियोजन अ, उद्या दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळपासून अ, सात वाजेला सात वाजेला पूजा असते. सात ते आठ वाजे पूजेनंतर आम्ही अ, साडे अकरा बाराच्या दरम्यान कमीत कमी अ, पाच हजार लोकांचा महाप्रसादाचा भरीत भाकरीचा कार्यक्रम असतो. दरवर्षी आम्ही तो कार्यक्रम घेत असतो. परत रात्री एक पाच पावली म्हणून एक ड्युटीचा कार्यक्रम हा रात्री आठ वाजता असतो आणि परत रात्री दहा वाजता एक गोंधळाचा कार्यक्रम, म्हणजे जे खंडेराव खंडेराव महाराजांना जे अपेक्षित असतं असा जो प्रोग्राम आहे तो रात्री आम्ही दहा वाजता करतो आणि तो कार्यक्रम दोन ते अडीच वाजेपर्यंत रात्री चालू असतो.
पंचक्रोशीतील भाविकांना काही आपण आवाहन करणार आहोत?
आम्ही एवढंच आवाहन करू पंच कमिटी मार्फत की उद्या हा महाप्रसादाचा जो कार्यक्रम आहे म्हणजे भरीत भाकरीचा, तर हा सर्व आपले Bhadgaon शहरातील तालुक्यातील सर्व नागरिकांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही पंच कमिटी मार्फत मी सर्वांना विनंती किंवा आवाहन करतो.
धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.